आत्मा, मुलगा हा बापाचा आत्मा असतो. आदरणीय पूज्य संग्राम भैयाच्या रूपाने आणि सचिन भाऊच्या रूपाने ते आजही आपल्यात आहेत. त्यांना सर्वांनी आधार देणं हीच काकांना खरी श्रद्धांजली ठरते. रामकृष्ण.
जंगली शास्त्री महाराज.
अनित्यानि शरीराणि भुवनं शाश्वतः नित्यसन्नितो मृत्यू कर् कर्तव्य धर्मसंग्रह. सृष्टीच्या नियमाप्रमाणे आज आपल्या सर्वातून आपल्या नगरचा केंद्रबिंदू असा नेता हरपलेला आहे आणि त्याकरता आज त्यांची शोकसभेकरता आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहोत. आत्तापर्यंत सर्व <clears throat> वक्त्यांनी काकांचा काकांचा जीवनक्रम सांगितलेला आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेली सर्व श्रोतेगण, सर्वांना काकांचा इतिहास माहिती आहे, जीवनचरित्र माहिती आहे. तेच ते सर्वांनी सांगून श्रोत्यांचा जास्त वेळ घेण्यापेक्षा कोणतरी समजदार झालं पाहिजे. आणि सर्वात मी पहिली सुरुवात करतो एका मिनिटात लवकर उरकण्याची. फक्त एकच सांगायचं आहे, काका हे वारकरी संप्रदायाच्या कुटुंबातून परंपरेतून आले होते आणि दैवयोगाने ही पुण्याईने त्यांचा मळा आणि त्यांचं गाव पंढरपूरच्या रस्त्यावर असल्यामुळे प्रत्येक दिंडीला सहकार्य करणारं कुटुंब म्हणजे काकाचं कुटुंब आहे. म्हणजे नेत्याच्या वाट्याला ही गोष्ट येतेच अशातला भाग नाही, पण या कुटुंबाच्या दैवयोगाने वारकरी सेवा करण्याचा योग आला होता. काकांनी त्यांच्या वडिलाची परंपरा टिकवली. त्याचप्रमाणे आपले दुसरे नेते कर्डिले साहेब यांच्या पण आम्ही पाहतो, त्या प्रत्येक वर्षी आमचा सगळ्या महाराज लोकांचा एक मेळावा त्या बोरानगरमध्ये होतात. फार मोठे सगळे महाराज लोक येत एकत्र येतात. म्हणजे एकूण काही नेत्यांच्या वाट्याला जो संप्रदायाचा वारकऱ्याचा सेवेचा भाग येतो त्यापैकी काकांच्या जीवनात हा एक मोठा योग आलेला होता आणि त्यांनी ते शेवटपर्यंत केलं. बाकीच्या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा त्यांचं काय योग योगदान होतं, त्यांचं काय कार्य होतं आपल्या सर्वांना ज्ञात आहे, म्हणून त्याबद्दल बोलण्याची आवश्यकता नाही. मी पुन्हा एकदा भगवतचरणी अशी प्रार्थना करतो की काकांचं जीवन सर्वस्वी सर्वांगाने परिपूर्ण असून सर्वावरती उपकार आहेत. नदीप्रमाणे, गायेप्रमाणे, वृक्षाप्रमाणे आपल्यातून नेता आपल्या सर्वांना दुःख आहे. मी भगवतचरणी अशी प्रार्थना करतो काकांच्या जीवात्म्याला सद्गती प्राप्त हो आणि जगताप संपूर्ण कुटुंब काकांची परंपरा जपो आणि आता झालेल्या दुःखात दुःखाला सहन करण्यास त्यांना शक्ती देव. जगताप कुटुंबाच्या बरोबर काकांच्याच प्रमाणे आपण सर्व त्यांच्या पाठीमागे उभे राहू अशी भगवतीने प्रार्थना करतो आणि श्रद्धांजली पूर्ण करतो. रामकृष्ण हरी.
यानंतर ह भ प मंदारबुवा रामदासी, त्यानंतर ह भ प उद्धव महाराज मंडलिक, त्यानंतर माननीय रमाकांतजी व्यास आणि ह भ प रामदास महाराज क्षीरसागर.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व सत्पुरुषांना प्रणाम. अहिल्यानगरच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक, वैद्यकीय, औद्योगिक इत्यादी सर्व क्षेत्रातील मान्यवरांना नमस्कार. स्वर्गीय काकांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलोय. सर्वांचीच अंतःकरणं जड आहेत आणि काकांच्या स्मृती सर्वांच्याच मनामध्ये रुंजी घालतायत. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. या समर्थ रामदास स्वामींच्या श्लोकामध्ये मला वाटतं स्वर्गीय काकांचं संपूर्ण चरित्र आपल्याला आणता येईल. निश्चितच सर्वांना दुःख आहे, परंतु शोक करण्यास पात्र असं त्यांचं जीवन नाही. शास्त्र असं सांगतं की जी व्यक्ती जन्माला येऊन करण्यास योग्य असा पराक्रम, पुरुषार्थ, कर्तृत्व ही करते, त्याच्या गेल्यानंतर शोक करू नये. दुःख सर्वांना असतं, परंतु शोक करू नये. खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या जीवनामध्ये जो पुरुषार्थ करायचा तो केला. शास्त्र असं सांगतं की लोकरंजन मेवात्र राज्ञाम धर्म सनातनः. नेत्याचा, राजाचा हा धर्म आहे की त्याने सदैव लोकहितासाठी परिश्रम घेतले पाहिजे. त्यांच्या परीनं ते लोकहितासाठी जगले आणि निश्चित त्यांनी त्यांचं जीवन धन्य केलं. हा आदर्श समाजासमोर ठेवला. त्यांच्याकडे पाहून राजकीय क्षेत्रामध्ये विविध पक्षातील मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, ते प्रेरणा घेऊन पुढे लोकसेवेसाठी तयार होत ही प्रार्थना ईश्वरचरणी करतो. आणि जगताप परिवाराला काकांच्या नंतर त्यांचं जीवन, त्यांचा आदर्श, त्यांनी घेतलेले परिश्रम याकडे पाहून आणखी लोकसेवेची प्रेरणा मिळावी आणि त्यांना ईश्वराने खूप सहकार्य करावं अशी प्रार्थना करतो. श्रद्धांजली अर्पण करतो. समर्थ रामदास स्वामी भक्त मंडळ, नगर शहरातील सर्व रामदासी संप्रदायाची मंडळी यांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करून थांबतो. श्रीराम.
यानंतर माननीय ह भ प उद्धव महाराज मंडलिक, त्यानंतर माननीय रमाकांतजी व्यास आणि त्यानंतर ह भ प रामदास महाराज क्षीरसागर.
तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. कैलासवासी अरुण काका यांच्या बाबतीमध्ये राजकीय सामाजिक त्यांचा जीवनपट आपण सर्व मान्यवरांना ज्ञात आहे. वारकरी संप्रदायाच्या बाबतीत आमच्या पूज्य संत मंडळींनी सांगितलं, अरुण काकांच्या घराला वडिलांपासूनचा आजोबांपासूनचा वारकरी संप्रदायाचा वारसा आहे. काकांनी वडिलांनी आणि गावच्या ज्येष्ठांनी सुरू केलेली बनपिंपरीची दिंडी अव्याहत चालावी यासाठी परिश्रम घेतले. शास्त्रीजींनी सांगितल्याप्रमाणे पंढरीच्या रस्त्यावर गाव असल्यामुळे ज्या ज्या वारकऱ्यांना अडचण येईल बनपिंपरीतून उपवासी जाणार नाही याची काळजी काकांनी बनपिंपरीकरांनी घेतलेली आपल्याला माहिती आहे. त्या पलीकडे या शहरात बाहेरून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा काही जेवणाचा प्रश्न होता, मी त्यांच्याविषयी जे समजून घेतलं, काकांनी त्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा अन्नदानाची सोय या ठिकाणी केलेली होती. त्यांचे कुटुंबीय आमदार संग्राम भैया जगताप, सचिन भाऊ, काकांना साथ देणाऱ्या आदरणीय श्रीमती जगतापताई या सगळ्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती लाभो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आत्तापर्यंत जेवढ्या मान्यवरांच्या श्रद्धांजली झाल्या या जिल्ह्याच्या वेगळ्या वेगळ्या भागातून आलेल्या मान्यवरांच्या होत्या. अजून दोन ते तीन प्रमुख वेगळ्या वेगळ्या श्रद्धांजल्या झाल्यानंतर माननीय आमदार संग्राम यांच्या सूचनेनुसार शहरातले जे वेगळे वेगळे प्रतिनिधी आलेले आहेत त्यांच्या श्रद्धांजल्या त्या पुढं सुरू होतील. त्यापूर्वी प्रमुख जिल्ह्याच्या मान्यवरांच्या श्रद्धांजल्या झाल्यानंतर एक फोटोग्राफ झाल्यावर जिल्ह्यातले प्रमुख मान्यवर जाऊ शकतात. शहराच्या श्रद्धांजल्या मात्र ह्या चालू राहतील. धन्यवाद.
यानंतर माननीय रमाकांतजी व्यास. तत्पूर्वी एक फक्त माहिती आहे की माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी सुद्धा त्यांचा शोकसंदेश पाठवलेला आहे. त्यांनी आपली श्रद्धांजली या निमित्तानं काकांना अर्पण केलेली आहे. मी रमाकांतजी व्यास यांना विनंती करतो की आपण श्रद्धांजली अर्पण करावी. त्यानंतर हभप रामदास महाराज क्षीरसागर आणि त्यानंतर हभप तनपुरे महाराज.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. अनित्यानि शरीराणि ओम नास्ति विभवं नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रहा. धर्मशास्त्राप्रमाणे प्रत्येक व्यक्ती ही जन्माला येत असते, प्रत्येक व्यक्ती ही जात असते, परंतु कोण केव्हा जाणार हे कोणालाही ते कळत नाही. परंतु न कळत जेव्हा आदरणीय काका दोनदा तीनदा घरी भेटण्याकरता आले तेव्हा त्यांच्याशी चर्चा करताना त्यांच्या शब्दांची लगत आणि त्या शब्दामुळे बोलण्याच्या पद्धतीमुळे लक्षात येत होतं की ह्यांच्यावरती कोणत्या तरी प्रकारचा आध्यात्मिक परिणाम झालेला आहे. ते मला नेहमी नित्य सांगत असे. आता जी चर्चा झाली ती मी सांगणार नाही, परंतु ज्या कुळामध्ये ते जन्माला आले, वारकरी संप्रदायामध्ये त्यांचा जन्म झाला, वारकरी परंपरा चालवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याचप्रमाणे पुण्याची शिदोरी नित्य सन्निहितो मृत्यू कर्तव्यो धर्मसंग्रह. आपला मृत्यू केव्हा होणार हे कोणालाही माहीत नाही. त्यामुळे छोट्या छोट्या कामामध्ये धर्माचं संग्रहण, छोट्या छोट्या कामामध्ये पुण्याची शिदोरी माणसानं गोळा करीत राहावं, हे त्यांना कसं कळत असेल हे मला माहीत नाही. गोसेवेचा प्रकल्प गेल्या तेरा वर्षापासून ते सातत्यानं चालवतात. गोसेवा ही जीवनामधली अत्यंत महत्त्वाची सेवा आहे, पुण्याची शिदोरी आहे. मृत्यूच्या वेळेस संपत्ती कामाला येत नाही, मृत्यूच्या वेळेस प्रतिष्ठा कामी पडत नाही, मृत्यूच्या वेळेस फक्त पुण्याची शिदोरी माणसाच्या सोबत येत असते. काकांच्या जीवनामध्ये हे मी बघितलं आणि त्याप्रमाणे या मृत्यूच्या ह्या पुण्याच्या बळावरती, या पुण्याच्या शिदोरीच्या बळावरती त्यांच्या जीवनाचं यशस यश हे निश्चित ठरलं. तीच अपेक्षा, तीच गोसेवा आणि त्याचप्रमाणे पंढरपूरची वारी काकांच्या परिवारातल्या मुलांनी ही पुढे कधीतरी नित्यनियमानं चालवण्याचा प्रयत्न करावा आणि पुण्याची शिदोरी पुण्य संचय करण्याचा प्रयत्न करावा. आणि अशाच प्रकारे पुण्याचा संचय जर समजा नित्यनियमानं होत गेला तर भैया संग्राम भैया यांची उन्नती, यांची सफलता, यांची लोकप्रियता, यांची प्रतिष्ठा या पुण्याच्या शिदोरीवरती जे कायमस्वरूपी टिकून राहणार, अशा प्रकारची अपेक्षा मी भगवंताच्या चरणारविंदी करतो. काकांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहेच आहेत, धार्मिक लोकांचे आशीर्वादही त्यांच्या पाठीमागेच आहेत. अशा प्रकारे व्यास परिवारातर्फे पूजनीय आदरणीय काकांना श्रद्धांजली समर्पित करून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीकृष्ण.
ह भ प रामदास महाराज क्षीरसागर आणि त्यानंतर ह भ प तनपुरे महाराज.
रामकृष्ण हरी. जैसे स्वप्न माझे देखिजे ते स्वप्नाचे साचा अपजे, तव सेवन या पाहिजे काही नाही. स्वर्गीय काकांच्या आदरांजलीच्या निमित्तानं सर्व पक्षीय, सर्व धर्मीय आदी करून व्यासपीठावर असणारे मान्यवर, आमचे गुरुवर्य, समोर असणारे सर्व बंधू भगिनी, संपूर्ण जीवनपट काकांचा आपल्या सर्वांना आलेला आहे. काकांच्या बाबतीत तीनच सांगल. काकांच्या डोक्यावर बर्फाचा खडा होता, काकांच्या जिभेवर साखर होती आणि गोरगरिबांच्या अडल्या नडलेल्या कामाकरता काकांच्या पायात चाळ होती. कुठलाही प्रसंग असला त्यातून बाहेर कसं पडायचं आणि योग्य रीतीने कसं पडायचं हे काकांकडून शिकण्यासारखं होतं. सर्व असणाऱ्या उपस्थितांच्या वतीनं, अखिल भारतीय वारकरी महामंडळ पंढरपूरच्या वतीनं, जगद्गुरू तुकोबारायांचे लेखक संत संताजी महाराज यांच्या कुळाच्या असलेल्या सर्व अखिल भारतीय तिळवण तेली समाजाच्या वतीनं आणि माझी नवीन सुरू केलेली परंपरा अनेक कृपा आशीर्वादानं ती चालू असलेली मालक कोतकर चालक क्षीरसागर भैरवनाथ पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र केडगाव देवी ते श्री क्षेत्र पंढरपूर आदी करून सर्वांच्या वतीनं काकांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. फक्त आता एक काम, संग्राम भैया आणि सचिन भाऊ, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरणसेवा पांडुरंगा ही जपावी. दर पंचमीला आपल्या लकी हॉटेलला भजन राहायचं, सुंदर श्रवण व्हायचं, संगीत भजन राहायचं. ते एक विनंती करण, शक्य झालं तर बघा पुन्हा तो लाभ आम्हा सर्व वारकऱ्यांना द्यावा अशी विनंती करतो आणि आपल्या उपस्थित सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली काकांना वाहतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर हभप तनपुरे महाराज.
मला महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनिंदमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पंढरी रायांच्या चरणी सर्व उपस्थितांच्या वारकरी संप्रदायाच्या भूमिकेने या ठिकाणी आज नुसते राजकीय क्षेत्रच नाही तर सर्व पक्षीय आणि सर्व पंथीय मंडळी एकत्रित आलेली आहे. हे वैशिष्ट्य आहे काकांचं. काका हे नाव एक आपलेपणा देतं. तसं समाजामध्ये काका हे नाव आपलेपणा देत आलं आणि पुढे देखील आपलेपणा देत राहील ही भूमिका आदरणीय सचिन भाऊ आणि आदरणीय संग्राम भैया, भाऊ आणि भैया एकत्रित काकांची परंपरा चालवायची हे चालतच असतं. देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळ्या, ना म्हणू नये धनंजया ज्यापरी. जगावं कसं हे काकाकडून शिकावं आणि मरावं कसं हे देखील काकाकडूनच शिकावं. अशा प्रकारचं एक अलौकिक आपलेपणाचं नेतृत्व नगर शहराचं आपल्यापासून हिरावून घेतलं गेलं. एक दिवस प्रत्येकाला जायचं आहे, पण या वचनाप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करा. कैलासवासी बलभीमरावजी जगताप लकी स्टँडच्या तिथे लकी नावाचं हॉटेल आम्हा विद्यार्थ्यांना जर परगावातून डबे जर आले नाही तर ती आग शांत करण्याची भूमिका स्वतंत्ररित्या बलभीमरावाने केलेली व्यवस्था आहे. तेच अन्नदान. आणि म्हणून मी माझ्या जी काही सेवाभाव माझ्याकडे आलेला आहे श्री संत तनपुरे बाबांचा, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरची हिमालयापर्यंतची जी सेवा केंद्र आहेत त्या सर्व भूमिकेतर्फे आदरणीय श्रद्धापूर्वक आदरांजली अर्पण करतो. आणि सर्व पक्षांच्या चरणी प्रार्थना आहे की वारकरी संप्रदायाचं पायी कसं असावं संसारामध्ये हे जगताप कुटुंबाकडे शिकावं. इथे बसलेली मंडळी आहे, नाहीतरी वारकरी संप्रदाय हा नगर जिल्ह्यातला एक आत्मा आहे आणि तो आत्मा विश्वधर्माची संकल्पना साकार करण्याची काही अंशी भूमिका काका जगताप कुटुंबाने पार पाडली. त्यांना त्यांच्या परिवारांना खूप मोठं आयुष्य लाभो आणि सेवेचं कार्य विश्व स्वधर्म सूर्य पाहो ही भूमिका अंतःकरणामध्ये हो, ही भूमिका करून मी या ठिकाणी थांबतो.
यानंतर महंत श्याम महाराज पेडकर आणि त्यानंतर आदरणीय श्रद्धेय परमपूज्य मोठ्या बाईजी महानुभाव आश्रम व्ही आर डी अहिल्यानगर.
सांग परेशा असा हा घोर आघात का केला, सांग परेशा असा हा घोर आघात का केला, काटेरी जगतात या, काटेरी जगतात या फुले वाटणाराच का मेला. सर्वांना प्रिय असलेले, सर्वांना हवे हवेसे वाटलेले, आपणा सर्वांच्या हृदयावर स्नेहानं अधिराज्य गाजवणारे स्वर्गीय आदरणीय काका यांना शोकसंवेदना अर्पण करण्यासाठी अत्यंत दुःखद अंतकरणानं आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आजच्या या भावनाहीन जगतात कुणीही कुणावर अगदी सहज वार करू शकतो, परंतु आपल्या स्नेहीजनांवर, आपल्या चाहत्यांवर झालेले वार झेलणारं व्यक्तिमत्व म्हणजे फक्त आणि फक्त काका.